नमस्कार, माझं नाव प्रीती डहाळे.
बरं, आणि साहेब कुठं फिरायला गेले आहेत ना? त्यांचं नाव मध्ये घ्या ना. हा, माईक माझ्याकडे राहू द्या, अजून आमचं जुळलं नाही गणित. हा.
पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, प्रसादरावांमुळे आली आयुष्याला गोडी.
हा, बात आहे, धन्यवाद. या, नमस्कार माऊली, नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव सीमा जीवन गव्हाणे.
नमस्कार, माझं नाव Kranti Malegaokar आणि आपण पाहताय शकुंतल महोत्सव 2023, 24 सॉरी. हा, पुढे.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज होते या महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. छत्रपती शिवाजी महाराज होते या महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. जीवनरावांचं नाव घेते, आपण सर्वजण एकदा जय महाराष्ट्र म्हणा.
जय महाराष्ट्र. वा वा. पूर्ण तयारीने आली होती बरं बिचारी. या, नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, मी वर्षा खरात.
हो द्या जोरात. हा ना. हा.
मी गेले मळ्यात, माझी नजर गेली तळ्यात, प्रकाशचं मंगळसूत्र पडलं माझ्या गळ्यात.
बरं बरं, मग का माघारी द्यायचा विचार आहे का? हा, या माऊली, काय नाव आपलं?
ज्ञानेश्वरी पांडुरंग मुसळे.
मुसळे, बरं बरं, असू द्या. पुढे.
हिमालय पर्वतावर पडतात बर्फाच्या राशी.
त्याच्यामुळेच थंडी वाढली आहे बघा. तरी म्हणलं थंडी का वाढली इकडे नांदेडची. हा.
पांडुरंगरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
अरे वा. या, नाव आपलं?
पायल मिलिंद वासनिक.
जी हा, आगे.
पैठणी घालण्यासाठी मी आहे हौशी.
मुलचंदमध्ये सेल लागलाय बघा पुण्याला, पत्ता देतो पाहिजे तर मागून घ्या. हा.
मिलिंदरावांचे नाव घेते पैठणीच्या दिवशी.
तुमच्यावर का बँकेचं कर्ज आहे का? हा का? एवढंच बिचारी बघत आहे. हसा ना, किती गोड दिसतंय बघा बरं. या, हा बोला.
माझे नाव जना विकास साठे.
माझे नाव क्रांती नाना मळेगावकर. हा, याचे अजय फुलारे, त्याच्या बायकोचा आज वाढदिवस होता, ते टेन्शन मध्ये आहे. हा.
तिरंगी झेंड्याला वंदन करते वाकून, तिरंगी झेंड्याला वंदन करते वाकून.
हा, पुढं.
तिरंगी झेंड्याला वंदन करते वाकून, विकासरावांचं नाव घेते, क्रांती नाना माळेगावकर सरांचा मान राखून.
धन्यवाद. नशीब बिचारी मान कापून म्हणली नाही. शॉपिंगला गेलते का?
हो.
पर्स लावून आले. पर्स मध्ये काय नसतं, एक मोबाईल, एक रुमाल आणि 40 रुपये चिल्लर असते. विषय संपला. पण पर्स लावायची माणसाने. हा.
माझं नाव शिवानी श्रीकांत स्वामी.
बरं, घेतलं लिहून. पुढे.
साता समुद्राच्या पलीकडं मोरांचा खेळ.
कधी गेलते बघायला? कोणी सांगितलं तुम्हाला?
गेले होते, जाऊ दे. हा.
श्रीकांत स्वामींचं नाव घेते होम मिनिस्टरची वेळ.
धन्यवाद. या वहिनी, त्या असं वगैरे करा ना, शूटिंग चालेल. हा नाही, हे कसं असतं माहिती आहे का, याच्यामध्ये व्हरायटी सांगतो, माझं ऑब्झर्वेशन. हे सिंगल खाली आलं का एवढंच करायचं, हे असं खाली आलं असं करायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेली असते त्यांना माहिती आहे बघा, एवढंच करणार ती बिचारी. आणि ज्याने ॲब्रो केलेले असतात का, ती बिचारी दिवसभर ते तोंडाने बोलत नाही, तिचं एक्सप्रेशन एवढेच असतात बघा. राहिलेलं उद्या सांगतो. हा,
माझं नाव सुवर्णा कपिल जोशी.
मग काय धमकी देता का? किती मोठ्यानं ऐकू येतं की ह्यांचा केवढा. हॅलो म्हणा.
हॅलो.
हा, आणि बघा बरं. हा
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा, थोडंसं मीटर कमी करा आवाजाचं. बघितलं का? हा
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
वहिनी, तुम्ही रात्री चांदण्या दाखवायला लागले, कुठं काय?
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, कपिल रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
मग काय म्हणायचं? सोन्याचे पप्पा. मग त्यांना म्हणावं लागेल. या तुम्ही का पोलीस भरतीला आले का? परेड सावधान. हा बोला.
माझं नाव अश्विनी पाटील.
छान आहे. पुढे? आणि साहेबांचं आणि हे सगळं मिळून
अरुण पाटील. घेते. आजच्या या कार्यक्रमाला आम्ही जमल्या सगळ्या हौशी. अरुण रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
थांबा ना, मला तुमच्यापर्यंत येऊ द्या. हा,
Veena Vinay Kumar.
Sorry sorry sorry.
Veena Vinay Kumar Nukkalwar.
Okay, कधी गेलते अमेरिकेला? नाही ना? ओके. हा, पुढे.
महादेवाच्या पिंडीवर.
हा सरकारी उखाणा आहे. शंकराच्या आणि महादेवाच्या पिंडीला आणि मेथी भाजीत भाजी मेथीची, सरकारी उखाणे आहेत. बरं या, असं जाऊ दे, घेऊ दे बिचारीला. हो येस, असू या पुढं. फक्त आता पुढे कोणी महादेव शंकर म्हणायचं नाही. या वहिनी, पण ड्रेस भारी घातला, काय म्हणतात त्याला? तसं नाही हो, दुकानात गेल्यावर विचार लागेल ना, मग इकडं कापल्याला तिकडं कापल्याला काय सांगायचं? म्हणजे म्हणता येईल ना, गिफ्ट करायचं झालं उद्या, आहे का नाही? आता बरेच जण आमच्यात लग्नाची बाकी आहे, ती वाटोळी बी झालेली बरेच जण आहे ती.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, विनय कुमार रावांचं नाव घेते तुमचा मान राख.
धन्यवाद. तुमचे पैसे शिल्लक आहेत माझ्याकडे. हा बघा. हॅलो हॅलो, उखाणा येत नाही ना? हा, चेहऱ्यावरती जाणवते तुमचे येत नाही, पण मेकअप वगैरे छान झालाय, सगळं सूट होते, छान, विषयच नाही. मग कौतुक करायला पाहिजे ना. आपण चुकीचं बोललो का वहिनी? कौतुक करायला काय जाते? पैसे घ्यायचेत का कौतुक करायचे? बोला.
हा.
मेघा प्रशांत सवनेकर.
ओके, मग उखाणा नाही जमत, मी शिकू, मी पुढे पुढे, तुम्ही मागे मागे. ओके, रेडी. सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
मोठी सुटकेस आहे, माहेरी जायचंय, भरपूर साड्या न्यायच्यात, मोठा आवाज येऊ द्या. हा, सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
हा, सुटकेस में आईना.
सुटकेस में आईना.
हमारा उनका कहना.
हमारा उनका.
उनका म्हणजे नवरे का नाव लेणे का. आता यांच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचं. वा रे वा. हमारा उनका कहना म्हणजे नवरे का नाव लेके असं संपवलं नाही का तिकडं. हा.
प्रशांत सवनेकर का है ना.
कहना. हा, हरदम फॅशन में रहना. हा, त्याच्यामुळेच म्हटलं बस. माझ्या मागं मागं चांगलं म्हणलं त्या. हे बिचारी असं म्हणजे बचत गटाचा हप्ता भरला नाही सारखं टेन्शन घेतलं होतं. मी बोलायला लागले, हसायला लागले बिचारी. बोला. हा, काय नाव माऊली?
माझं नाव रंजना माधवराव वाघमोडे.
कधी लग्न झालं? वाघमोडे. बरं, लग्न कधी झालं?
10 वर्षापूर्वी.
पूर्वी. जुनं झालंय चांगलंच म्हणजे. हा, नाही शिव्या द्या दोन तीन मला. त्यामध्ये त्या उखाणा घेऊ का मला? आता शिव्याच द्या. हा, उखाणाच घ्यायचा आहे.
यमुनेच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी, माधवरावांच्या संसारात सदा मी हसरी.
धन्यवाद. तुम्ही काय मागणं पाठिंबा द्यायला लागले, तुम्ही मागे मागे चालली होती. या वहिनी साहेब, काय बरं किती वाजले सांगा बरं मला, चालू करून दाखवा. आहे चालू आहे. बऱ्याच जणींचं घड्याळ असं असतं ते आता डिजिटल घड्याळ निघायला चार्जिंगच नसतं त्याच्यामध्ये. तुम्ही इथं बसल्यापैकी कमीत कमी 10 जणी असे सापडतील की त्याच्याकडे घड्याळ आहे डिजिटल, पण त्यात चार्जिंगच नाही. खरं सांगतो, म्हणजे माझा अनुभव आहे पर्सनली. मी जेव्हा असं चेक करतो ना, तर 10 जणी तर असे सापडतात की ज्याच्या घड्याळ आहे त्यांनी घातलेलं उलटं सुलटं, पण ते चार्जिंगच नाही त्याच्यामध्ये. हा बोला, हाय चालू तुमचं.
छाया उमाकांत आडे.
हा, पुढे.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, उमाकांत रावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
धन्यवाद. या, बरे आहेत ना तुम्ही?
हो.
जेवण झालं? पुढे नाही, माईक राहू द्या माझ्याकडे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास.
राधा का रुसली होती? नाही.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. पंकजरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास.
या माऊली, नाव आपलं?
शुभांगी राहुल बोबडे.
हा, पुढे. नाही, जंगली रमी पे आओ ना महाराज. त्यामध्ये त्या पुढे उखाणा का. हा,
नागपूरची संत्री गोव्याचा काजू, नागपूरची संत्री गोव्याचा काजू, राहुल रावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
या हा.
नाव सांगू का उखाणा घेऊ?
नाही, डान्सच करून दाखवा.
थोड्या वेळाने, थोड्या वेळाने.
बरं बरं बरं. आता म्हणजे गाडी गाडी रंगात आली. किती वाजले? हा, आहे आहे आहे. आता मी ठरवलं चेकच करायचं प्रत्येकाचं घड्याळ. हा, माझं पण नाही म्हणून म्हटलं.
तुमचं चालू आहे.
या.
नाव सांगू?
नाही, एक काम करा, व्हॉट्सअपला पाठवा. हा.
तुमचा नंबर द्या मग.
अयो, हे नंबर देऊन टाक रे बाबा.
भाग्यश्री विनायक कोल्हे.
भाग्यश्री विनायक कोल्हे. पुढे?
पैठणी साडीचा पदर काढते साधा.
तुम्ही तर ड्रेस न घालून आले की?
मी पैठणी दिल्यावर.
बरं बरं बरं. हा, पुढे? पैठणी साडीचा पदर काढते साधा. कोण कृष्णन कोण राधा?
विनायक कृष्ण, मी राधा.
तुम्हाला पैठणी द्यायचा वादा. वहिनी, मेकअप पण राहिलाय, सगळं राहिले. कधीपासून तयार होत होते? म्हणजे कधीपासून तयार होऊन आले तुम्ही?
10 मिनिटात तयार होते मी.
हा, मॅगी सुद्धा 10 मिनिटात होत नाही, माहिती आहे का? आज सह्याद्रीने ऑर्डर केली होती, 16 मिनिटांनी आली. हा.
मी तयार होते 10.
बरं, हा, पुढे?
सौ मेघा नरेशराव देशमुख.
ओके, पुढे?
शिवाजीसारखा पुत्र लाभ छत्रपती शिवाजीसारखा पुत्र लाभला धन्य जिजाऊची कुशी.
छत्रपती शिवाजी.
छत्रपती शिवाजीसारखा पुत्र लाभला धन्य जिजाऊची कुशी. नरेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. या. काय म्हणता?
नाव सांगते.
सांगा. हा, माईक माझ्याकडे राहू दे, अजून मेळ बसायला लागला आता. हा.
माझे नाव मीनाक्षी कल्याण लानोंडे.
पुढे?
सात समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ.
अ मग मोर होते, आता खेळ चालू झाला. फक्त वेळेवर आणायचंय. हा, पुढं?
कल्याणचे नाव घेते, खेळ पैठणीचा वेळ.
बसून बोलू का? बोला माऊली.
वैष्णवी मकरंदराव पत्की.
वैष्णवी
मकरंदराव पत्की.
बरं, पुढे माऊली.
कण्वमुनींच्या आश्रमात
गडबड करू नका, कुठं जायचं नाही मला, इथून लांब जायचंय पण संध्याकाळी जायचंय.
झाला ना.
नाही नाही, काय होत नाही, तुम्ही गडबड करू नका. हा.
कण्वमुनींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, मकरंदरावांनी केला मला सौभाग्याचा आहे.
हा, ओके. या. अब तेरा क्या होगा कालिया. हा, बोला.
शुभांगी रामदास गुडू.
लाईट जायच्या आधीच गुडूप झाल्या. हा, पुढे?
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रामदास रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
या.
प्रणिता साहेबराव भैरवाड.
वहिनींचा आवाज असा आहे, नमस्कार, संध्याकाळचे 8 वाजले. प्रणिता भैरवाड आजच्या ठळक बातम्या देत आहे. पुढे?
क्रांती भाऊजी, तुमची आहे खूप छान वाणी, साहेबरावांचं नाव घेते, मी आहे त्यांची राणी.
क्या बात.
त्यांच्याच घरात भरा पाणी. या.
छाया नंदकिशोर शेटे. होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या सदैव हृदयात राहतील आठवणी. क्रांतीभाऊजी, मला द्या पैठणी.
अरे देवा! आधीच रजिस्ट्रेशन करून घेतलं यांनी. वहिनी, हा सगळ्यांना रुमाल करून द्यावा लागेल त्या पैठणीचा. नाही, पण तुमचा एवढा प्रतिसाद बघून मी जे आमचे प्राचार्य आहेत ना सर, सरांना पाठवून सांगेल की आमच्या हॉटेलमध्ये एक पैठणी आहे, तेवढी मागवायची आपल्यासाठी, गाडी द्या कोणाची तरी. एक पैठणी माझ्याकडून आज सगळ्यांचा एवढा छान रिस्पॉन्स येतो म्हणून एक शाळेची पैठणी आणि एक माझ्याकडनं खास आज पैठणी चालेल ना वाढवलेली माझ्याकडून गिफ्ट, कारण की सगळ्यांनाच पैठणी पाहिजे. म्हणून पहिली मानाची पैठणीच आहे, पण तो अजून एक सेकंड पैठणी माझ्यातर्फे बस कोण जिंकतं बघूया.
घरी कोणी जाणार नाहीत म्हणलं, पैठणी देतो म्हणलात तर तुम्ही. घरी कोणी जाणार नाहीत.
इथंच मुक्कामी राहावा, उद्या पोरग उठवा शाळेत पाठवायचं, इथंच सोडून द्या, त्याला काय अडचण आहे.
अरुणा राधेश्याम लंगडे.
अरुणा राधेश्याम लंगडे. पुढे.
गुलाबाचं फूल देठाला हिरवं, राधेश्यामरावांचं नाव घ्यायला मला नाही गर्व.
1 2 3 4. हवा.